काम आवरायच्या नादात पटपट आवरीत बसले आणि पाणी भरायला मोटर चालू झाली, लक्षात दिलं नाही. तर आता ते भरू राहिले, ते एकच हंडा भरायचा आहे. तर ते म्हणले मी भरतो आणि माझं चाललं होतं जेवायचं काम. तर आज जे बघा हे झाड, ह्या झाडापाशी असं मोबाईल गेला का वेगळंच लगेच ह्यूज बदलतो. तर कपडे बिपडे सगळे धुतलं, आज आवरलं पटपटा. आणि आज जनावरं बघा खाऊन फुगून बसायची वेळ आली त्यांची, आणि तरी माझं काम आवरलं नाही. तर आज दम्मादम्माने काम आवरायचं काम चाललं आहे. पण पुढं तुम्ही नक्की ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. तर घरी असल्यावर असाच गोंधळ चालत असतो दिवसभर. आता बराच टाईम झाला आहे, अकरा वाजून गेलेत आणि मी आता जेवायला घेतलं. तर जेवायला बसल्यावर अचानक लक्षात आलं केलेल्या कापण्या अजून तशाच आहेत. पोरं आलते तेव्हा केलता केलत्या पोरांना दिल्या आणि थोड्याशाच घरी ठेवल्या होत्या, उगं थोड्या ठेवल्या होत्या एवढ्या एवढ्या, पण त्यातल्यासुद्धा त्यांनी खाल्ल्या नाही, मी खाल्ल्या नाही, तशाच आहेत. तर आता लक्षात आलं ते घेतल्या. म्हणजे कामाच्या याने घरात काय खायला आहे त्याच्यावर सुद्धा लक्ष जात नाही माणसाचं. तर असा आहे आजचा ब्लॉग. तर ब्लॉगला कंटिन्यू करा. तर मैत्रिणींनो पटपट काम आवरलं, काम तर आवरत नाही घरी असल्यावर. आणि काही म्हणतात ना काम नाही काही जातो उपटून रवी परत परत, तशी गंमत. तर आज काय काम काढलं आहे, तर आज आलो आहे बागात, तुम्ही पाहताच. तर बागात कशासाठी आलो आहे आम्ही, तर निमित्त पण आहे, उद्याच्याला बोरं लागतेत. आणि बरेचसे दिवसाचे बऱ्याच दिवसाचं म्हणजे ज्यावेळेस बोर कच्ची होती त्यावेळेस आम्ही ह्या बागाच्या आगाऱ्या काढत होतो. तर म्हणलं पिकलं येऊ बोरं खायला, येऊ बोरं खायला, यायलाच नाही झालं. तर आज म्हणलं चला बोरं खायला, आणि जाऊ बैल म्हणलं चला. तर त्या म्हणल्या मला दारे धरायची दिदीला घेऊन जाय. मग मी आले दिदीला घेऊन. तर आलो आहे बोरं खायला, खाऊ पण आणि संग नेऊ पण, आणि तुम्ही पण या बोरं खायला. तर बघत बघताना दिदी जा दिदी जा हे बघ इथे अयो हे बघ. तर बोरं खाल्ली, बोरं खायला आलो पण बोरांचा पूर्ण झाडा झाला आहे आणि मग आम्ही आलो. तर चला दाखवू तुम्हाला पुढं याच्यावर बोरं. तर येचले बोरं, हे बघा एवढे बोरं येसले. ओटीत तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, बॅक कॅमेऱ्याने दाखवते थांबा. हाय मैत्रिणींनो, आज भोगी, आज सगळ्यांच्या घरी एकच भाजी भाकरी असणार आहे. सगळीकडे सगळ्यांच्या घरी बाजरीच्या भाकरी आणि बारा भाज्या एकत्र करून त्याची भाजी, तीच भाजी असणार आहे आज सगळीकडे, आहे की नाही. तर आज घरी भोगी असल्यामुळं सणासुदीचं म्हणलं कुठं जायचं कशाला, घरीच थांबलो. तर सकाळी तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच, दुपारी म्हणजे बारा साडेबाराला गेलो होतो बोरं आणायला, बोरं आणले आणि थोडा वेळ आराम केला. आज सकाळ धरून म्हणजे आराम करायला जास्त वेळ भेटला नाही, पण केला थोडा वेळ आराम, आराम बिराम केला आणि आता निघाले बाहेर. मेकअप केला आणि आवरलं आणि बाहेर आले. तर मला हे स्प्रिंकलर दिसत होते, तर ते किती छान गोल विंगताना दिसतेत. ऊसाला सोडले सासऱ्यानी, तर ते असे गोल किती राऊंड घेते ना आणि किती छान दिसतात ते बा. जसं काय निसर्गाचा पाऊस पडतोय पण हे की नाही, त्याला का कसं गोल विंगतंय ते, हे का. गोल नाही वाटतंय, निम्म्यातच वाटतंय, कोणी निम्म्या साईडला येणार आणि कोणी निम्म्या साईडला येणार असंही वाटतंय. दोन्ही कोण दोन चिरका एवढं येत ना त्याच्या, तसंही वाटतंय. हां, तर किती छान वाटत होतं ना ते. तर मी दारातून बघितलं तर लय भारी वाटलं. म्हणलं चला तुम्हाला पण दाखवू, तुमच्यासोबत बी शेअर करू थोडंसं. आणि आज आता लय दिवसातून घरी असल्यामुळं मालक गेलेले घासर पाणी द्यायला. मला वाटतंय माझ्याकडे नवीन ड्युटी येईन, मग काय माहिती येते का नाही. आता बऱ्याच दिवसाची ती सोडली होती कापूस येशनीपासून, पण आता एखाद्या वेळेस येईन. इथं कम खाजत आहे का ना, कारण आहे ना या दोन तीन दिवसापासून आभाळ येतं, गरमट वातावरणामुळं इतके डाळ डसू राहिलेत ना, आणि कुठं पण फुटकुळ्या, बारीक फुटकुळ्या इतक्या खाजत त्या फुटकुळ्या, पिंपल असल्यासारखे लय बारीक बारीक असतात आणि त्याला लय खाजू येते. तर आज आहे ना नुसतं इकडं काही तिकडं काही असं थोडं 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 उद्योग चाललाय. कोणताच का म्हणतात ना उद्योग नीट नाही, अजून पण काम उद्योग पडलेला आहे, पण चाललाय आरामिरा बाथिरा. तर मी घरच्या घरी झाडू बनवलाय, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्यो नारळाच्या याच्यापासून बनवलाय, फंट्यापासून. कारण नारळाचे फंटा आहे ना सोलला मी मोगाशी आणि त्याच्यापासून हा झाडू बनवलाय. आता त्याला आवळून असं ठेवावं लागेल तेव्हा ते सरळ राहील. इथं बांधावं लागणार आहे असा तोंडाला. मी तोडून ताडून व्यवस्थित करून ठेवला, खाली पण बांधून ठेवला पॅक. तर बघा, बाजारात मार्केटला घ्यायला गेलं तर आता तीस रुपयाला झाला आहे तो. तीस रुपयाला देत नाही शक्यतो, पण म्हणते तीस रुपयाला झाला. आता आम्ही बऱ्याच दिवसाचा आणलाच नाही. तर काय आहे ना, घरी थोडंसं कष्ट होते, पण घरचं ते घरचंच असतं. आता याला मोठा की लहान का काय, आपल्या मनाने जेवढा म्हणलं तेवढा करायचं आहे का नाही. तसं म्हणजे कोणतीही वस्तू असली तरी टाकाऊपासून टिकाऊ घरी जर बनवली तर ते ती खुशी वेगळीच असती आणि थोडंसं टाइमपास होतो, सगळंच होतं. तर बघा किती छान झाडू झाला आणि तो आहे ना तो माझा विकत आणलेला, तेव्हा तसं झालं आहे. ह्यो अजून हिरवा आहे, ह्यो वाळल्यावर ह्यो पण तसंच होईल. असं बनवलं आहे मी आज झाडू. तर चला मग पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. तर चला ताई ताईंनो, हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर चला मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग आपला कुठून स्टार्ट झाला आहे तुम्ही म्हणता की नेमकं इकडं सगळ्या येड्या बाबळीन ते दिसू राहिल्या इकडं काय करता तुम्ही. तर आजचा ब्लॉग म्हणजे बरेचसे दिवस दिवसातून जवळजवळ कापूस खुरपणीपासून तर कापसाची एंडिंग झाली आणि कांदे पेरले, कांदे उगून आले तर कांदे खुरपायला आले, तरी पण आपली यांच्याकडे ड्युटी नव्हती. तर आज आपली यांच्याकडे ड्युटी आली. मालक थोडं गायांखाली थोडंसं गबळ होते, उचलेत होते, तर ते म्हणले होते मी सोडितो, नको जाऊ तू, पण मी म्हणलं नाही जाते म्हणलं मी, त्यांच्या मागं तरी काय एवढं काम नसतं, इथं तरी काय उभाच राहायचं यांच्या मागं. तर म्हणलं नाही मीच जाते. तर आता बघा पानकळा संपला, उन्हाळा लागला तर खायला पण काही नाही, सगळे झाडं असे बकऱ्या जे जे झाडं खात असतात ते ते वाळले तर, आणि कुठं कुठं बाबळ हे बोर बोरटीचं झाड, बाबळीचं झाड, तर हे गोड ब बाबळीचं झाड आहे, तर त्याच्यावरच तुटून पडल्यात. असंच खायला राहिलं आता त्यांना थोडंसं, पण त्यांना घरी भरपूर चारा आहे, तर घरीच ठेवाय ठेवलेले परवडतात बांधून. पण त्या इतके हे आहेत ना खोडीच्या, त्यांना सवय झाली रोज चार साडेचारच्या नंतर सोडायची ना, तर त्यांना वाटतं सोडावंच, तर त्या सोडायसाठी एवढ्या वरडतात, त्या फिरवाय एवढ्या वरडतात ना की सोडावंच लागतं, आरडून ओरडून त्या सोडायलाच लावतात. तर म्हणलं चला थोड्या वेळ फिरून आणू, त्यांचाही पाय मोकळा होतो आणि आपलाही, आपण बी आज दिवसभर घरी राहून राहून बोरच झालेलं आहे, कारण रोजची कसं रानातली सवय झाली ना, तर कधीतरी घरी राहिलं ना तर बोरच होतं, करमत नाही घरी पण. म्हणलं चला मग ते आपण फिरत्यान आणि आपण पण. तर आज इतके दिवसातून आल्यामुळं मला पण असा प्रश्न पडला होता की मी नेमकं शेळ्या चारायला कुंकड नेऊ, पण मी म्हणलं चला कुंखड का नेणं व्हायना, एकदा इथून सोडू, चट पुढं गेल्यावर कळलंच आहे का नाही.
तर तर मैत्रिणींनो, हा ब्लॉग भोगीचा आहे, पण मी आज टाकला, त्या दिवशी टाकलाच नव्हता, कारण त्या दिवशी टाकला होता दुसरा अर्धा, त्याच्यामुळं मग तो नव्हता टाकला.
तर बघा मैत्रिणींनो संत्र्या, बापरे झाडाला पान कमी एवढ्या संत्र्या आल्यात, किती छान दिसतात या संत्र्या.
तर भोगीच्या दिवशी सगळं काम आवरलं होतं सकाळी, स भोगीचं काय एवढं काम नव्हतं, त्याच्यामुळं दुपारून आले शेळ्या घेऊन.
हो पण ह्या दिवसाच्या संत्र्या म्हणतात लय आंबट असतात.
तर बघा संत्रीच्या बागात आले. संत्रीचा बाग बघा काय छान फळ लोंबलंय त्याला, काय भारी दिसतंय ते. तर तो तुम्ही म्हणता की मग तो बाग कुणाचा, तर तो बाग आमचा नाही आहे, तो बाग शेजाऱ्याचा आहे.
सगळ्या झाडांना इतक्या संत्र्या आल्या ना, लांबून खूप छान वाटत नाही का,
पण त्यातले फळं बघा किती छान वाटते ना बागाच्या फळा फळाच्या बागात आलं तर.
सगळ्या झाडांना संत्र्या आल्या.
इकडून मका हिरवीगार, हे इथं बाग, बागात फळं आलेले.
पण हे झाड झाड जास्तच वाकून गेलेलं आहे.
तर खूप असं म्हणजे घरी तर बोर झालंच होतं मला, झोपून झो झोपले होते थोडं तर कंटाळा बी आलता. आणि कर घोळ कर हे करते हे दुसरे कामं करून करून म्हणजे बळच कसं तरी वेळ घातला, दिवस घातला.
तर आता बऱ्याच दिवसाची मी नाही ना शेळ्या मागं, शेळ्यांची सवय थोडी थोडी बिघडली, कारण त्या काय करू राहिल्या, एक दोन्ही एका ठिकाणी चरत नाहीत, एक ह्या कडील जाते एक त्या कडील जाते, म्हणून त्यांच्या मागं थोडंसं मला आज पळावं लागू राहिलंय.
पण घरी ना मैत्रिणींनो रानातली सवय लागली, घरी राहूशीच वाटत नाही, घरी करमतच नाही. तर त्या दिवशी ना बळच घरी राहिलो, म्हणजे घरी थोडंसं सारवळ करून ते घ्यायचं होतं त्याच्यामुळं.
पण मालकाने सवय लावली, आता काय करणार आहे. खाली पडलेली घाण संत्री त्यांना संत्र्याला आवडतात, खात्यात त्या, खाली पडलेल्या असतात ना खराब झालेल्या, तर त्या खात्यात.
आणि भोगीचा स्वयंपाक म्हणजे काय नसतो ना एवढा, थोडासा असतो, त्याच्यामुळं पटकन आवरलं होतं. आणि बोर दिवस झाला होता, तर दुपारून म्हणलं चला, मालकाला म्हणलं आता आहे ना शेळ्या घेऊन मी जाते, मला काही इथं करमाना, तुम्ही बघा तुमचा उद्योग, चारा पाणी आणा.
तर असं झालं की जसं आपल्याला नाही का रानात जायची सवय नाही कामाला,
तर मालक म्हणले ठीक आहे चालतंय, बघ तुझं जाय तुला जायचं तर.
उन्हात जायची सवय नाही, जसं काय असं झालंय. आता ऊन लागू राहिले, कारण दिवसभर घरात बसून राहिले ना, आत्ताशी बाहेर निघले तर ऊन लागू राहिले.
मग मी गेले शेळ्या घेऊन आणि त्यांना त्यांचं चारा पाणी करायला लावला. तर इकडं नदीच्या कडेला शेळ्या चरायला थांबवल्या होत्या मी, पण तिथं जर त्यांना काही खायला सापडणार.
आज तर काय काल तरी झोपले दिवसभर, काल आणि आज दोन दिवस झाले बरं का घरी आहे, तर फक्त काल झोपले दिवसभर, काल खरंच निवांत झोपले.
शेळ्या आहे ना आता उन्हाळा दिवस लागला, खायला काही नसल्यामुळे नुसत्या पळात्यात पळात्यात.
आणि आज कसलीच झोप म्हणजे कसलीच आली नाही, झोपलेच नाही.
तर मग बागात थोडंसं ठिबकच्या याच्यामुळं खाली गवत उगलेलं हिरवं हिरवं आणि गळालेल्या संत्र्या पण खात्यात, त्याच्यामुळं बागात चरल्या थोडं वेळ निवांत.
तर मग त्यांना म्हणलं नको, मला खूप बोर होणार आहे आता घरी, त्याच्यापेक्षा मी शेळ्या घेऊन जाते, तुम्ही थांबा करा तुमचा उद्योग.
मग म्हणलं चल
तर मग मी आले शेळ्या मागं, सोडल्या शेळ्या.
चला आता तुम्हाला ब तुमच्याशी बी शेअर करू इथं उभा राहिल्या राहिल्या.
तर चरा त्यात इथं आपली ड्युटीचे काय म्हणतात ना, जब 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 तक है दम तब तक बकऱ्या चराते रहेंगे हम.
तर शेळ्या बघा, माझ्या शेळ्यांना अशी सवय नाही, एक पाच मिनटं जरी सोडलं ना, किती उशिरा सोडा ते अशा गप्पा गप्पा खात्यात, पाचच मिनटात फुल तम होत्यात, अशी सवय आहे त्यांना.
<laughs> तसं तसं आपलं काम आहे, करावंच लागणार आहे की नाही.
नाहीतर महिना काही काही शेळ्यांना दिवस दिवस चारितात लोक, तरी पण त्या शेळ्या खपाटीच असतात, त्यांचे पोटं भरत नाही. पण माझ्या शेळ्यांचं तसं नाही आहे, माझ्या शेळ्यांना दिवसभर तर आम्ही सोडितच नाही.
रोज रोज घरी राहणाऱ्यांना काय माहीत नाही कसं करमत असन कसे राहत असते, पण आपल्याला तर नाही करमत भाऊ रोज घरी.
चार घरी असलो तर चार वाजता सोडित असतो, आणि काम जर असलं तर साडेपाचला सोडित असतो डायरेक्ट, पाच साडेपाचला.
डोकं तर माझं इतकं दुखतंय ना, आठ दिवसापासून सारखं माझं दुखतंय दुखतंय, मला घरी राहायचंय, मला घरी राहायचंय.
तरी पण शेळ्या ना फुल फुगात्यात अशी ह्या शेळ्यांची हे.
बायांना आरडत होते, मी म्हणायचे लवकर कांदे लावून घ्या, मला घरी राहायचंय, माझं ना लय डोकं ते दुखतंय. पण कालपासून थोडं बरं आहे, पण आता पण दुखू राहिलं इकडून इकडच्या साईडने. आणि काय झालं डोक्याला तेच कळत नाही. मला तर वाटू राहिले मला नक्की चष्माच लागणार आहे, कारण लागलेलाच होता पहिला, पण मी ना थोड्या दिवसच वापरला आणि वापरलं नाही, कारण चष्मा लावून आहे ना रानात कामच करता येत नाही.
गुंतल्यासारखं होतं, म्हणून मी तो लावलाच नाही. तर परत चष्माच लागणार आहे असा माझा अंदाज. माझं इतकं डोकं दुखतंय ना, लई डोकं दुखतंय. आणि तरीसुद्धा आज घरी राहूशी वाटाना. आणि रोज घरी राहण्यासाठी मी ब- विनंती करायची, मला घरी राहायचं आहे बाई, घ्या लवकर कामं उरकून. आणि आज मला घरी राहूशी वाटाना. तर असं असतं शेतकऱ्याचं जीवन. मग म्हणतात ना, एक सवय झाली ना तर तीच सवय लागते. तर रोज बाहेर जायची सवय झाली, मग कुठं करमत आहे घरी, घरीच राहूशी वाटाना. पण आता काही कामं नाही सध्या. आता कांदे खुरपायला सर, आता पहिल्यांदा आपलेच कांदे खुरपायला लागणार पहिल्या सूट, त्याच्यामुळं पहिल्या सूट आपलेच कांद्याची सुरुवात करावं लागणार आहे खुरपायची. तर चला
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग.
भेटू पुढं ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा.
तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की.